अगर आप गाइस इंडिया से हैं, पाकिस्तान से हैं या किसी भी कंट्री से, नेपाल से हैं या कहीं से भी हैं, आप प्लान कर रहे हैं रशियन वाइफ के लिए, मतलब आप रशिया में आ रहे हैं, रशिया में शादी करना चाह रहे हैं, रशिया में सेटल डाउन होना चाह रहे हैं गाइस, तो इससे रिलेटेड अगर आपको रशिया में शादी करनी है, यहाँ पर शादी होती है जैक्स में, जैक्स बोला जाता है उसे, जहाँ पर आपकी शादी होगी रशियन सिटीजन से, ठीक है। तो उसके लिए आपको ना पहले इंडिया से ही डॉक्यूमेंट्स लेके आने पड़ेंगे। कुछ डॉक्यूमेंट्स हैं जैसे कि आपका
कसं आहे माहिती आहे का, सध्या राज्यातल्या आणि देशातल्या तरुणांची परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिघडलेली आहे. कारण की सध्या महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. एकीकडं महागाई वाढलेली आहे, दुसरीकडं तरुणांच्या हाताला, पुरुषांच्या हाताला काम नसल्यामुळं आणि दुसरीकडं शिक्षणाचं वय वाढल्यामुळं किंवा लवकर नोकरी मिळत नसल्यामुळं या नादामध्ये अनेकांचे लग्नाचे वय निघून गेले आहेत. पण मात्र तरीसुद्धा त्यांना लग्नासाठी मुलगी मिळत नाही, लग्नासाठी पोरगी मिळत नाही. म्हणून राज्यातली आणि देशातली परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिकट झालेली आहे. मग आपलं सुद्धा लग्न झालं पाहिजे, आपण सुद्धा सुखाचा संसार केला पाहिजे, याची उत्सुकता अनेक तरुणांना आणि पुरुषांना सुद्धा लागलेली आहे. पण मात्र काही जणांची स्वप्न पूर्ण होत आहेत तर काही जणांची स्वप्न पूर्ण सुद्धा होत नाहीत. म्हणून काही जण काय करतात, विकत नवरी आणत आहेत आणि विकत आणलेली नवरी सुद्धा काही दिवस राहते आणि फरार होते. अशा घटना सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. पण मात्र आता सोशल मीडियाच्या माध्यमातून जग हे जवळ आलेलं आहे आणि याच सोशल मीडियावर काही व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत. कारण की जग जवळ आल्यामुळं दुसऱ्या राज्यातल्या, दुसऱ्या देशातल्या ज्या महिला आहेत, तरुणी आहेत, त्या मात्र आता भारतीय पुरुषांकडे आकर्षित होत आहेत आणि भारतीय पुरुषांसोबत लग्न करायला सुद्धा तयार होत आहेत. अशाच पद्धतीनं रशिया देशाबद्दल आणि भारतीय तरुणांबद्दल नेहमी चर्चा मोठ्या प्रमाणात होते आणि रशियन महिलांना भारतीय पुरुष आवडतात आणि भारतीय पुरुषांना रशियन महिला आवडतात, याचा सध्या सोशल मीडियावर ट्रेंड सुरू आहे आणि लोक आता रशियन महिलांच्याच मागं लागलेले आहेत, असं चित्र आपला सोशल मीडियावर दिसतं. पण मात्र ज्यांना रशियन बायको करायची आहे, रशियामध्ये जायचं आहे, त्यांच्यासोबत लग्न करून त्याच ठिकाणी राहायचं आहे, याच्यासाठी नेमकं काय करावं लागेल, त्यांच्यासोबत लग्न करायचं असेल तर कुठली कुठली कागदपत्र लागतात, डॉक्युमेंट्स लागतात, त्या संदर्भात आपण सविस्तर हा व्हिडिओ बनवलेला आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, सध्या आपल्या देशातली राज्यातली परिस्थिती वेगळी झालेली आहे. कारण की तरुणांचे लग्नाचे वय निघून चाललेत तरी सुद्धा त्यांचे लग्न होत नाहीयेत. मग जशी मिळेल तशी आपण बायको करू. मग तितक्यातच आता रशियन महिला या भारतीय पुरुषांसोबत लग्न करण्यासाठी उत्सुक आहेत अशा बातम्या समोर येत असताना अनेक जण रशियन महिलांसोबत लग्न करण्यासाठी उत्सुक झालेले आहेत.
पण मग त्यांच्यासोबत जर लग्न करायचं असेल, त्या ठिकाणी राहायचं असेल किंवा रशियामध्ये जायचं असेल तर त्यासाठी काय काय नेमकी कागदपत्र लागतात, आपण काय काय कागदपत्र घेऊन रशियामध्ये गेलं पाहिजे, त्या ठिकाणच्या महिलांसोबत लग्न केलं पाहिजे आणि त्याच ठिकाणी राहिलं पाहिजे, त्याची माहिती स्वतः रशियामध्ये राहणाऱ्याच एका भारतीय तरुणानं दिली आहे. तो नेमकं काय म्हणतोय बघा हा video.
Unmarried certificate, unmarried certificate आप कोर्ट में जा सकते हैं, जैसे जितने भी एडवोकेट वगैरह बैठे रहते हैं इनसे आप वो साइन करवा सकते हैं, ठीक है। नोटराइज वाला जो पेपर नहीं होता, उस वाले पेपर में जो 100 रुपये का होता है, जो उसमें ऊपर नोट सा लगा रहता है, उस वाले पेपर में वो डॉक्यूमेंट आपको चाहिए यहाँ पे अनमैरिड के लिए, ठीक है। उसमें स्टैम्प वगैरह सारी चीज़ लगवा लगवा के वो पेपर लेके आना है। उसके साथ आपका ट्रांसलेटेड पासपोर्ट, ट्रांसलेट आपका पासपोर्ट यहाँ पर हो जाएगा रशिया में आके, उसकी कॉस्ट ऑलमोस्ट 2000 रूबल समथिंग पड़ती है, ठीक है। और जो मैरिज सर्टिफिकेट है वो भी ट्रांसलेट होगा गाइस। तो ये सारे डॉक्यूमेंट्स लेके, दो चार डॉक्यूमेंट्स है, दो डॉक्यूमेंट्स है जो ये मेन है। उसके बाद आप क्या बोलते हैं, वहाँ जाएंगे, जैक्स में जाएंगे गाइस, आपकी वहाँ पे शादी होगी। और साथ के साथ ना गाइस पीसीसी लाना ना भूले, पुलिस क्लेरिफिकेशन सर्टिफिकेट, ठीक है, पुलिस वेरिफिकेशन सर्टिफिकेट जो होता है पीसीसी, ये आपका ना पासपोर्ट सेवा केंद्र से ऑनलाइन अप्लाई हो जाएगी। पीसीसी भी अपना लेके आए, क्योंकि आफ्टर मैरिज अगर यहाँ पे आप डॉक्यूमेंट्स लगाना चाह रहे हैं टेम्परेरी रेसिडेंट परमिट के लिए, वो डॉक्यूमेंट बहुत ज़रूरी है, ठीक है। तो ये डॉक्यूमेंट्स आपको लेके चलने हैं गाइस। पहला कौन सा है, अनमैरिड सर्टिफिकेट, ठीक है, जिसकी आपकी शादी ना हो रखी हो कहीं इंडिया में, इसको प्रूफ करने के लिए। सेकंड आपका पासपोर्ट, ओरिजिनल पासपोर्ट ट्रांसलेटेड, और थर्ड आपका PCC guys, police clarification certificate, ठीक है, कोई क्राइम केस तो नहीं है इंडिया में या कुछ नहीं है। तो गाइस ये है इस प्रोसेस, इन डॉक्यूमेंट्स के अकॉर्डिंग आपको जैक्स में जाना है, जैक्स में आपकी शादी हो जाएगी, डॉक्यूमेंट वगैरह साइन होंगे, ठीक है, रिंग्स वगैरह आप पहनाओगे, है ना, तो ऐसे आपकी रशिया में शादी हो जाती है। इसी के साथ गाइज नेक्स्ट वीडियो बनाने वाला हूँ आगे आपको प्रोसेस कैसे करना है, अगर आपको वीज़ा बढ़वाना है, क्या वीज़ा लगेगा, कौन सा वीज़ा होगा। गाइज चैनल को फॉलो करना ना भूले, ऐसी informativevideo आती रहेंगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में गाइज।
ऐकलं त्या तरुणाने काय सांगितलंय? त्या तरुणाने सांगितलंय जर तुम्हाला रशियन महिलेसोबत लग्न करायचं असेल तर तुम्हाला ही सगळी कागदपत्र भारतामधून आणावे लागतील आणि ती कागदपत्र या ठिकाणी जमा केल्यानंतर तुम्हाला रशियन महिलांसोबत लग्न करता येणार आहे. त्यांनी अगदी खरी वस्तुस्थिती थेट रशियामधून सांगितलेली आहे, म्हणून त्याचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना आपल्याला दिसतो. मग आता भारतीय तरुणांची, पुरुषांची इच्छा रशियन महिलांसोबत लग्न करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. पण मात्र सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की रशियाला नेमकं जायचं कुठं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर रशियन महिला नेमकी मिळणार कुठं? आता रशियन महिला या भारतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात फिरायला येत असतात, मोठमोठ्या पर्यटन स्थळी भेट देत असतात. मग आपण सुद्धा त्या ठिकाणी गेलं पाहिजे, त्यांच्यासोबत ओळख वाढवली पाहिजे.
किंवा एकदा तरी रशियामध्ये फिरण्यासाठी चक्कर मारली पाहिजे. पण मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी आपण नम्रपणानं प्रत्येकाशी वागलं पाहिजे. उगाच खाकावल्यासारखं याच्या मागं लाग, त्याच्या मागं लाग, माझ्यासोबत लग्न करायला तयार आहे का, असा प्रश्न न विचारता आपल्या चांगल्यापणानं किंवा आपल्यामध्ये जे गुण आहेत त्या गुणानं एखादी महिला जर आपल्याकडं आकर्षित झाली तर मग मात्र त्या ठिकाणी जमू शकतं, असं सुद्धा आपला काही जणांकडून समजतं. पण मात्र ज्या पद्धतीनं आता रशियामधल्या तरुणांनी थेट भारतीय तरुणांसाठी त्या ठिकाणच्या महिलांसोबत लग्न करण्यासाठी माहिती पाठवलेली आहे, ते ऐकून तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.